आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं राज्याच्या राजकीय वर्तुळात पुन्हा हालचालींना वेग आलाय. शिवसेना ठाकरे गटाकडून पुण्यातील तीन माजी नगरसेवकांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. शिवसेनेच्या ध्येय धोरणाच्या विरोधात भूमिका घेतल्यानं पुणे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानं पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातून प्रसिद्धीला दिलेल्या पत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. दरम्यान हकालपट्टी केलेल्या माजी नगरसेवकांनी पक्षांतरासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्याची चर्चा आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला विधानसभा निवडणुकीमध्ये अपयश आलं. त्यानंतर आता महानगरपालिकेच्या निवडणुकीआधी पुन्हा एकदा पुण्यात मोठा धक्का देण्याच्या तयारीत असलेल्या नेत्यांनी आधीच कारवाई केल्याची माहिती आहे. विशाल धनवडे, बाळा ओसवाल, पल्लवी जावळे, प्राची आल्हाट, संगीता ठोसर हे पाच माजी नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करून भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. या संदर्भात धनवडे, ओसवाल यांनी आपल्या सोशल मीडियावरती सूचक पोस्ट शेअर केल्यात. पाच जानेवारीला मुंबईमध्ये फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती आहे. दरम्यान या संख्येत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीआधी मोठा धक्का बसणार आहे. तर त्याआधी माजी नगरसेवक बाळा ओसवाल, विशाल धनवडे, पल्लवी जावळे यांची शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानं पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर आता महापालिका निवडणुका जिंकण्यावर ठाकरेंनी लक्ष केंद्रित केलंय. ठाकरे स्वबळाचा नारा देण्याच्या तयारीत आहेत. दरम्यान निवडणुका तोंडावर असताना उद्धव ठाकरे यांनी पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे नगरसेवकांची थेट हकालपट्टी केली आहे. त्यामुळे पुण्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.